नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, देवाभाऊचं सरकार, म्हणजे लोकांनी देवाभाऊ म्हणून प्रचंड पाशवी बहुमताने या सरकारला सत्तेत बसवलं. सुरुवातीला हे दोघांचं सरकार होतं, शिंदे, एकनाथ शिंदे आणि भाजप. आता तिसरा सुद्धा आलेला आहे सोबत, राष्ट्रवादी, अजित पवार, पवार घराणं, बारामती. तर बारामतीला सोबत घेतल्यावर काय होणार असा प्रश्न तुम्ही करता, तेही बरोबर आहे. या सरकारने सरकारने सध्या काहीतरी निर्णय केला आहे अशी जोरदार चर्चा आहे, त्यामुळे पूर्ण राज्यात खळबळ आहे. म्हणजे महाराष्ट्रात नवे वाईन शॉप परवाने देण्याचं हे सरकार विचार करत आहे. नवे तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप लायसन्स सरकार देऊ करत आहे. सध्या राज्यात सतराशे मद्य विक्रीची दुकान आहेत, त्यात हे वाढवत आहेत. कारण काय, तर सरकार कडकीत आहे. नऊ लाख कोटी रुपयाचं महाराष्ट्र सरकारवर कर्ज आहे आणि दरवर्षी पुरवणी मागण्या, फलाना मागण्या या आधारे सरकार कर्ज काढत आहे. आणि हे असंच चालू राहिलं तर पूर्ण महाराष्ट्र सरकार, पूर्ण महाराष्ट्र कर्जाच्या सापळ्यात अडकलेला असेल. अनेक अर्थतज्ञांनी हा इशारा दिला आहे, पण सामान्य माणसाला बजेट समजत नाही. तेच पाहतात की लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत ना, म्हणजे सरकार चालू आहे. लाडक्या बहिणींना पैसे देता यावे दरमहा पंधराशे रुपये, कारण ते दे-, देण्याची सोय नाही आहे. सरकार कंगाल आहे, तिजोरीत खडखडाट आहे, दुनियाभराचे खर्च कर्ज आहेत, खर्च आहेत, सरकारी कर्मचारी वगैरे त्यांचे पगार पाणी वगैरे सर्व भत्ते वगैरे सर्व आहेत. हे आधी चालू होतं, आधी व्यवस्थित चालू होतं, पण आता इतका नको त्या योजना आणि नको ते धंदे, त्यामुळे सरकार प्रचंड कडकीत आहे. मग आता पैसे गोळा करायचे तर कसं करायचं? लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये द्यायचेच आहेत. इतर खाते इतर खात्यांचे जे योजना होत्या त्यांना कैची लावली तरी भागत नाही, कारण सरकार म्हणजे पांढरा हत्ती आहे, दररोज त्याला काहीतरी काही चारा टाकावा लागतो. त्यामुळे आता उत्पन्न वाढीच्या नवनवीन योजना सरकार आणू पाहत आहे. त्यातली ही एक योजना आहे की नवीन वाईन वाईन शॉप वाटायचे आणि त्यातून पैसा उभा करायचा. म्हणजे सध्या हे जे उत्पादन शुल्क विभाग आहे, म्हणजे दारू वगैरे जे प्रकरण आहे, दारूचं उत्पन्न, तो कोणतं खातं पाहत आहे तर ते उत्पादन शुल्क खातं पाहत आहे. सध्या उत्पादन शुल्क खात्याला मद्य विक्री आणि त्यातून वगैरे जे उत्पन्न आहे ते त्रेचाळीस हजार कोटी रुपये आहे. त्रेचाळीस हजार कोटी रुपये. आता सरकार जे नवीन मद्य विक्रीचे लायसन्स वाटू पाहत आहे तीनशे अठ्ठावीस, ते जर यशस्वी झालं, सरकारची चाल यशस्वी झाली तर ते चौदा हजार कोटी रुपयांनी उत्पन्न वाढेल. चौदा हजार कोटी रुपये. पण चौदा हजार कोटी रुपये म्हणजे ते किती किती दिवस पुरतील? कारण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राला तुम्ही मध्यराष्ट्र करायला निघालात. ही सुरुवात आजपासून नाही, पारातीपासून आहे. पण गेल्या पन्नास वर्षापासून मद्य विक्रीची नवीन दुकानं वाटणं, नवीन लायसन्स वाटणं बंद होतं. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हे मद्य विक्रीचे परवाने बंद करण्यात आले. नंतर ते वेळोवेळी सुरू करण्याचा प्रयत्न झाला, अनेक वेळा प्रयत्न झाला, पण तो हाणून पाडण्यात आला. म्हणजे आठवत आहे की मृणाल गोरे, एन डी पाटील, अहिल्या रांगणेकर वगैरे मंडळींनी सरकारला निर्णय मागे घ्यायला लावला होता. पण आपल्याकडे आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे आता मृणाल गोरे नाही, अहिल्या रांगणेकरही नाही, म्हणजे लाटणेवाल्या बाया नाहीत आपल्याकडे. आपल्याकडे कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे. तर हे लाटणेवाल्या बाया नसल्यामुळे सरकार हे हिंमत करते आणि त्यांचं म्हणणं आहे की बघ, लाडक्या बहिणींना द्यायचे तर ते पैसे पाहिजेत ना, कुठून आणायचे पैसे? पैसे आणायचे तर हे वेगवेगळे मार्ग जे आहेत त्यातला हा एक मार्ग आहे, तो आम्हाला करू द्या. पण त्यातून मद्य निर्मिती, मद्य सेवन लोकांचे लोकांची दारू वाढणार आहे आणि त्यातून नवीन वेगळ्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणार आहेत. पण सरकारला त्याच्याशी काही बहुमत त्याची घेणं देणं नाही असं दिसतंय. मी एकेकाळी गाडगे महाराजांचा महाराष्ट्र म्हणून आपण गर्वाने म्हणत होतो की गाडगे महाराज महाराजांचा महाराष्ट्र, तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र, हे दोघेही महापुरुष हे आपल्या विदर्भातच होऊन गेले. पण आता आता तर सर्व गुंडाळून ठेवलेलं आहे लोकांनी असं दिसतंय. ज्या पद्धतीने हे नवीन लायसन्स वाटायचं, मद्याचे लायसन्स वाटतायत, अजून निर्णय झालेला नाही, पण ते कमिटीने ठरवलं आहे असं. कमिटी पुढे कमिटीचे अध्यक्ष आता उत्पादन शुल्क मंत्रीच आहेत म्हणजे अजितदादा. आता सरकारची पॉलिसीच जर आहे की मग उत्पन्न वाढवायचं आपल्याला, तर मग ते करावंच लागेल. असाच प्रॉब्लेम प्रॉब्लेम एकाळी आर आर पाटील, आबा पाटील गृहमंत्री असताना आला होता. आबा पाटलाने ते डान्स बार बंद करून दाखवले. डान्स बारचं उत्पन्न पहा प्रचंड आहे, पण आबाने सर्वांचा विरोध मोडून काढला आणि ते डान्स बार बंद करवले. आज काय परिस्थिती आहे ती ते न बोललेलंच बरं. आपण सर्व पाहतोय हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करून महाराष्ट्र सर्व खपवून घेतोय की मग देवाभाऊ आहे. पण खरंच हे सरकार देवाभाऊचं आहे का? देवेंद्र फडणवीसांचं या सरकारवर किती कंट्रोल आहे हा प्रश्न आता नव्याने उपस्थित झाला आहे. कारण ज्या पद्धतीने या सरकार पुढे जे प्रश्न येत आहेत त्यातून जे नवीन नवीन मार्ग सुरू आहेत, मद्याचे परवाने उघडे करायचे ठरव ठरवत आहेत. ठीक आहे, तुमची इकॉनॉमी खराब झाली आहे, इकॉनॉमी खड्ड्यात आहे तुमची, पण त्यातून तुम्ही तुम्ही जे टॉनिक देऊ पाहता त्यामुळे लोक खड्ड्यात जाणार आहे, त्याचं काय? तर हे गेल्या आता काय ज्या पद्धतीने ही बातमी आली त्यामुळे एकच चर्चेचा महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे की पण कोणत्याही मंत्र्याने किंवा कोणत्याही देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही. साध्या साध्या गोष्टीवर आपले बाईट देणारे मंत्री या सामान्य माणसाच्या आरोग्याच्या प्रश्नावर गप्प काय आहेत हाही प्रश्न आहे. नेमकं काय आहे, म्हणजे सरकार असं काही आणू पाहत आहे का? त्यातून दारूचं व्यसन वाढणार आहे, दारू पिण्या पिण्याचं प्रमाण वाढणार आहे, त्यातून लोकांच्या आरोग्याचे प्रश्न वाढणार आहेत. पण सरकारची भूमिका वेगळी आहे असं दिसत आहे. सरकार म्हणजे हे जे नवं धोरण आहे तीनशे अठ्ठावीस नवे दारू दुकानात देण्याचं, त्यामागे सरकारची भूमिका अशी आता अशी सांगवली सांगितली जात आहे की शेजारच्या राज्यात एक लाख लोकसंख्येमागे सहा दारूची दुकान आहेत. एक लाख लोकसंख्येमागे सहा दारूची दुकान आहे शेजारच्या राज्यात. आपल्याकडे फक्त दीड दुकान आहे महाराष्ट्रात. त्यामुळे महाराष्ट्रातही आता वाढवली पाहिजेत, कारण आपल्याला पैशाची गरज आहे. प्रश्न हा आहे की तुम्ही अशा मार्गाने उत्पन्न वा वाढवून घ्याल, परंतु त्यातून लाडक्या बहिणींचे लाडक्या बहिणीचे ठीक आहे, त्यांचे त्यांचं पंधराशे रुपये महिना त्यांना मिळेल, पण त्यातून त्यांचे लाडक्या बहिणीचे नवरे बेवे होतील त्याचं काय? म्हणजे हा एकाने हा महत्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे की तुम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीसाठी हे सर्व धंदे करतात, पण त्यातून लाडक्या बहिणीच्या नातलगांचं काय? त्यांच्या घरात जो पैसा येईल तो सत्कारणी लागेल याचं काय? देवेंद्र फडणवीसांनी या बाबतीत ठोस भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे मागे आपल्या महाराष्ट्रात असा प्रयत्न झाला तेव्हा मृणाल गोडे, एन डी पाटील, अहिल्या रांगणेकर वगैरे कंपनीने तो हाणून पाडला होता. आता प्रॉब्लेम हा आहे की दारूची दुकानं आणि दारूचा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये जे लोक गुंतले आहेत, म्हणजे व्यवसायात आहेत, दारूच्या व्यवसायात, मद्य निर्मितीच्या, ते सर्व बारामतीच्या. त्यामुळे सरकार आहे की मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? कॉमेंट करा. नमस्कार.